जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचे सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात झाली बघा सकाळची. तर सकाळी बघा घरात आज चालू आहे कीर्तन, टीव्हीवरती कीर्तन चालू आहे. आणि आज जातोय महादेवाचं दर्शन घ्यायचं पहिला, नंतर मग गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं, कारण आज गणपती बाप्पाची जयंती आहे. तर मी सोनाली दोघे जातो. तर बघू आजचा व्हिडिओ काय होतो कसा. बघा, सोनाली चहा करायला लागली इथं आणि डब्याची पण तयारी चालू आहे, दुकानात जाण्यासाठी डबा देते. बघा सोनाली चहा करते इकडं आणि तिकडे डब्याचा स्वयंपाक चालू आहे. सकाळ सकाळ चालू असते कामं सगळे. इकडे बघा पूजा पण झालेली आहे आता, एकदम मस्त फ्रेश वाटतं एकदम सकाळ सकाळ. हे बघा अजून कवळं ऊन आलं आत्ता, मस्तपैकी ऊन, कारण 10च्या नंतर खूप ऊन येणार मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हो बास की. हे बघा गरमागरम चहा, चहाला मस्तपैकी उकळी फुटते आता. हे बघा सकाळची सुरुवात एक गोड चहा. हे बघा उकळी फुटायला लागली. तर बघा मित्रांनो चालू आहे मी सोनाली. तर चलो. तर बघा मार्केटमध्ये आलो, इथं गणपती बाप्पाचे मंदिर असं सजवलेलं आहे पूर्ण. तर मित्रांनो आलो बघा, हा थोडंच करणार. तर आलो घरी. तर हे बघा आता गणपती बाप्पाचा अभिषेक करू घरात. तर पंचामृत तयार करते सोनाली. ओम गणपती नमः, ओम गणपती नमः, ओम गण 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 गणपती नमः.
आणि ते गेलं का ते गेलं. ते खायचं काढायचं नाही तसंच आहे.
ओम गण गणपती नमः. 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 ओम गण गणपती नमः.
धुव पाण्याने त्याला स्वच्छ आणि थोडं धुवा. बस, पुसा आता.
ओम गण गणपती नमः.
बस मला ते तिथं.
ओम गण गणपती नमः.
कुंकू.
ओम गण गणपती नमः.
अजून एकदा.
ओम गण गणपती नमः.
अक्षी दवा.
ओम गण गणपती नमः.
फुलवा.
गण गणपती नमः.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने श्रवणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे दैत्य मुक्त शोभतो बरा, रुणझुणती नपुरे चरणी घालून. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने श्रवणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेत्रा, दास रामाचा वटपा संकष्टी पावावे निर्माणे रक्षा सुरवर जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने शोधे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजेंद्रहारं सदा वसंतं हृदय अरविंदे भवं भवानी सहितं हर ओम भव शिवाय. ओम मरुतमसि असि मरुतां मरुतामोषुकां मापां दारां.
मित्रांनो, आत्ता चालू बघा घरी, वाजले रात्रीचे 10. हे बघा, तर थोडं लेट झालं यायला. तर मम्मी आणि सोनाली बसले माझ्यासाठी जेवायला, अजून थांबले तिथे. तर आत्ता जेवायला बसले सगळेजण. तर या सगळेजण जेवण करू. तर बघा, आता हे कांदा बुक्कीने फोडायचे म्हणे, बघू फुटते का. स्टिक पण आणलं होते खायला. तर आता बघा, चपाती आहे आणि कांदा.
कुठला ना?
फुटला बघा, फुटला. तर मित्रांनो, या जेवण करू सगळेजण. तर ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.